Praise the Lord. Shalom. सर्वांना सलाम. आज आम्ही देवाच्या वचनामधून अनुकरण करणे आम्ही ह्या विषयाकडे आम्ही पाहणार आहोत, कारण की ख्रिस्ती जीवनामध्ये प्रियांनो अनुकरण हा फार महत्वाचा विषय आहे. पवित्र शास्त्रामध्ये आम्ही ख्रिस्ताने जी उपमा दिली, आम्हाला माहित आहे की त्याने स्वतःला मेंढपाळ म्हटले आणि आम्हाला मंडळीला, त्याच्या विश्वासणाऱ्यांना त्याने मेंढरे संबोधले. आणि त्या ज्या उपमेमध्ये ज्यावेळेस आम्ही पाहतो की ख्रिस्त हा मेंढपाळ आहे आणि विश्वासगण जे आहेत ते मेंढरे आहेत आणि त्यांच्यातलं जे नातं आहे ते अनुकरणाचं आहे. मेंढपाळ पुढे चालतो आणि मेंढर त्याचं अनुकरण करत त्याच्या पाठीमागे चालतात. आणि पवित्र शास्त्र आम्हाला तेच सांगतं की आम्ही, बायबल आम्हाला तेच शिकवतं की आम्ही जिवंत देवाचं अनुकरण करावे, आम्ही आमच्या देवाच्या पुत्राचं आम्ही अनुकरण करणारे व्हावे, ज्याने आमच्या पापासाठी, ज्याने त्या वधस्तंभावरती प्राण दिला. त्या प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा ही आहे, त्याची आज्ञा आमच्यासाठी ही आहे की आम्ही अनुकरण करणारे व्हावे. त्या वचनाकडे आम्ही लक्ष देणार आहोत, आम्ही पाहणार आहोत जे लूक शुभवर्तमान याचा 9 अध्याय आणि वचन 23 आहे, जे आम्हाला सांगतं, त्याने सर्वांस म्हटले, जर कोणी माझ्या मागे येऊ पाहतो तर त्याने आत्मत्याग करावा. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, ज्याला प्रत्येकाला त्याने सांगितले, ज्याला कोणाला माझ्या मागे यायचं आहे त्याने आत्मत्याग करावा. त्याच्यानंतर त्याने सांगितले, व दररोज स्वतःचा वधस्तंभ उचलून घेऊन मला अनुसरावे, म्हणजेच माझं अनुकरण करावे. आमेन, हालेलुया. आणि जसे आम्ही ह्या वचनामध्ये शास्त्रभागामध्ये आम्ही पाहत आहोत, फर्स्ट गोष्ट या ठिकाणी सांगितली आत्मत्याग. त्याने सगळ्यांना सांगितलं, He said to each and every one. त्याने सर्वांना साठी ते शब्द बोलला. असं नाही की तो फक्त शिष्यांना बोलला, असं नाही की त्याने पर्टिक्युलर एखाद्या गोष्टींसाठी लोकांसाठी तो बोलला नाही. असं म्हटलं की त्याने सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांसाठी तो बोलला. आणि काय म्हटलं, ज्याला कोणाला माझ्या पाठीमागे यायचं आहे, ज्याला कोणाला माझ्या मागे येणे असं त्यांना वाटत आहे, तिथे त्याने सांगितलं त्याने आत्मत्याग करणे गरजेचं आहे.
इथे लक्ष देऊया आपण. अनुकरण करणे म्हणजे एखाद्याच्या तो जसा करत आहे त्या समान आपण ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करणे किंवा तशी ती गोष्ट आपल्या जीवनामध्ये ती लागू करणे, याला अनुकरण म्हटलं जातं. पण ह्या अनुकरणाच्या अगोदर सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट येते आणि ती म्हणजे आत्मत्याग. जोपर्यंत आत्मत्याग आमच्या जीवनामध्ये होत नाही, एक आत्मत्यागाचं परिवर्तनाचं कार्य होत नाही, तोपर्यंत आम्ही अनुकरणाच्या मार्गावरती आम्ही चालू शकत नाही. म्हणून it is very important, म्हणून फार महत्वाचं आहे आत्मत्याग. आत्मत्याग म्हणजे समर्पण आम्ही त्याला म्हणू, डेडिकेशन, आपलं स्वतःला वाहून देणं, आपल्या आत्म्याचा, आपल्या इच्छांचा त्याग करणं, सोडून देणं, हे महत्वाचं आहे. आणि आत्मत्यागाकडे ज्यावेळेस आम्ही पाहतो, पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की देवाच्या लोकांमध्ये सर्वप्रथम देवाची इच्छा असणं गरजेचं आहे. आत्मत्याग आम्ही ह्या गोष्टीकडे पाहत आहोत. आत्मत्याग म्हणजे काय? आत्मत्याग म्हणजे स्वतःच्या मीपणाला, स्वतःच्या इच्छांना मारून टाकणं आणि देवाची इच्छा तिला प्रथम स्थान देणं. देवाची इच्छा, देवाची योजना ती स्वतःच्या जीवनामध्ये आत्मसात करणं. स्व इच्छा, स्वगोष्टी, माझी इच्छा, माझी योजना यांना जीवनातून दुर्लक्षित करणं, त्यांना वेगळं करणं आणि ॲडॉप्शन ऑफ गॉड्स will, देवाची इच्छा, देवाची योजना तिला आपल्या जीवनामध्ये घेणं आणि ती पूर्ण करण्यासाठी स्वतःला आतून तयार, आतून स्वतःला सिद्ध असं उभं करणं. That is called dedication, समर्पण. आणि समर्पण फार अतिशय महत्वाचं आहे. समर्पण ही एक पहिली आणि प्रामुख्याची गोष्ट आहे की समर्पण आहे तरच आम्ही पुढच्या गोष्टींकडे आम्ही वळू शकतो. आज जर आम्हाला ख्रिस्ती जीवनामध्ये, प्रभूमध्ये जर आम्हाला चालायचं आहे, प्रभू सोबत पुढे आमची वाट, आमचा मार्ग पुढे आम्हाला न्यायचा आहे, तर we need to first आम्हाला सगळ्यात पहिलं आम्हाला काय करणं आहे? आम्हाला समर्पण, आमच्या आत्म्याचं त्याग करणं आहे. आमेन. दुसरी गोष्ट मग आम्ही ह्या ठिकाणी पाहतो, ज्यावेळेस आम्ही आत्मत्यागासाठी आम्ही आमच्या स्व इच्छेला आम्ही ज्यावेळेस मारून देतो, आम्ही आमच्या स्व इच्छा, आमच्या स्वसंकल्पना, आमच्यातील असणाऱ्या मी पणाच्या ज्या गोष्टी आहेत, आम्ही त्यांना आमच्या जीवनातून ज्यावेळेस त्यांना आम्ही वेगळं करतो, त्यानंतर the second step that we need to take, दुसरी गोष्ट जी आम्हाला त्या ठिकाणी करायची आहे आणि ती म्हणजे पश्चाताप, रिपेंटन्स. तिथे आम्हाला काय करायचं आहे? पश्चाताप, पाप क्षमा आम्हाला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आम्ही अनुकरण हा जो भाग आहे, जो अनुकरणाचा जो गाभा आहे, ह्या अनुकरणाच्या गाभेमध्ये आम्हाला आत्मत्याग हा मुद्दा आम्हाला त्या ठिकाणी भेटतो. त्याच्यानंतर आम्हाला पश्चाताप हे देखील त्या ठिकाणी आमच्या जीवनामध्ये होणे अतिशय महत्वपूर्ण आहे. Without sacrifice, without repentance, we cannot step ahead. पश्चातापेशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. कारण पाप जे आहे, पाप एक असं गोष्ट आहे ती आम्हाला कधीही कुठेही आम्हाला देवापासून विलुप्त करू शकते. पाप एक बंधन आहे, साखळी आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला जखडून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, ते पाप आहे. आणि पाप गुलामगिरीला दर्शवतं, पाप हे बंधनाला दर्शवतं, पाप हे देवाच्या विपरीत, देवाच्या विरुद्धतेच्या गोष्टींना दर्शवतं. आमची इच्छा झाली, आमचं मन परिवर्तित झालं, आमच्या मनातील भावना बदलत गेल्या आणि कुठेतरी मनामध्ये कार्य झालं की आता मला आत्मत्याग करणं आहे, आता मला कुठेतरी एक वेगळा मार्ग मला निवडणं आहे. आणि अशा वेळेस आम्ही आमचं समर्पण आम्ही केल्यानंतर, समर्पण ज्यावेळेस आम्ही या गोष्टीमध्ये आम्ही केल्यानंतर आम्हाला पुढे ही गोष्ट आहे, ही फार महत्वाची आहे त्याच्यानंतरची, की ती म्हणजे समर्पणाच्या नंतर आमच्या जीवनामध्ये पश्चाताप होणे आहे. विदाउट फेल, न चुकता पश्चाताप हा फार महत्वाचा आहे. कारण की पश्चाताप हा आम्हाला पाप क्षमा प्राप्त करून देतो.
Confession of our sins, आमच्या पापांची कबुली ज्यावेळेस आम्ही देवाजवळ देतो, आम्ही म्हणतो की प्रभू, आतापर्यंत मी माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी जगलो, मी माझ्या मीपणासाठी जगलो, मी माझ्या हेव्यासाठी जगलो, मी चुकीच्या गोष्टी केल्या, चुकीचे अपराध केले, जे देवा तुझ्या राज्याविषयी, तुझ्या देवा तुझ्या योजनेच्या विषयी ते माझे सगळे वागणूक, माझी चालणूक ही चुकीची होती. ज्यावेळेस आम्ही कन्फेस करतो, आम्ही व्यक्त होतो देवाजवळ आणि आमच्या मनातून, आमच्या हृदयातून त्या गोष्टी आम्ही पूर्णपणे वेगळ्या करतो, त्या मोमेंटला we get the grace of forgiveness from our Lord Jesus. त्या क्षणाला आम्ही देवापासून देवाची कृपा, पापक्षमा ही आम्ही प्राप्त करतो. म्हणून पश्चाताप हा फार महत्वाचा आहे. अनटिल अँड अनलेस, जोपर्यंत आम्ही पश्चाताप करत नाही तोपर्यंत समर्पणाला महत्व राहत नाही. समर्पणाला एक प्रभुत्व, महत्व तेव्हा मिळतं जेव्हा आम्ही पश्चाताप करतो. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, पश्चाताप म्हणजे पाप कबुली, पापांची झालेल्या, आतापर्यंत झालेल्या मागील सर्व चुकांची, देवाच्या राज्याविषयीची क्षमा मागणे. आणि the moment we submit our self, ज्या क्षणाला आम्ही आमच्या स्वतःला आम्ही देवाच्या हातामध्ये समर्पित करतो, पाप क्षमा मागतो, पश्चाताप आम्ही करतो, त्याच्यानंतर दुसरे करिंथकरास याचा 5वा अध्याय आणि वचन 17 आम्हाला सांगतं की पहा, आमच्यासाठी जे जुनं होतं ते निघून जातं आणि प्रभू आम्हाला नवीन असे करतो. We will be new creation of Lord Jesus. आम्ही आमच्या प्रभूचं एक नवीन उत्पत्ती आम्ही तसे तयार होतो. आणि म्हणून दुसरे करिंथ 5:17 मध्ये असंच म्हटलेलं आहे की पहा, जुने ते होऊन गेले, आता ते नवीन झालेले आहे. त्यावेळेस आम्ही तयार होतो आमच्या आत्मत्यागासाठी, आमच्या समर्पणासाठी आम्ही तयार होतो पाप कबुलीसाठी आणि आम्ही ती करतो. त्याच्यानंतर आम्ही एक नवीन उत्पत्ती म्हणून आम्ही आमचा एक नवीन जन्म, आमचा एक नवीन उदय आमचा होतो. येस, म्हणून आत्मत्याग अनुकरणाच्या ह्या विषयाच्या गाभेमध्ये आत्मत्याग हा सर्वप्रथम आहे. पाप क्षमा, पश्चाताप हा त्याच्यानंतर होणे अतिशय महत्वपूर्ण आहे. ज्या क्षणाला आम्ही पश्चाताप करतो त्या वेळेला त्या वधस्तंभावरती त्या प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्यासाठी दिलेला त्याचं देह, सांडलेलं त्याचं रक्त आणि पाणी ते त्या क्षणाला आमच्यासाठी ते लागू होतात आणि आमच्या पापांची क्षमा होते. आमच्या पापांची क्षमा त्यावेळेस होते. आणि मग ज्यावेळेस आमच्या पापांची क्षमा होते, आम्ही धुतलेले शुभ्र वस्त्र परिधान केले असे आत्मिक जीवनामध्ये आम्ही दिसले जातो. आमच्या वैयक्तिक जगिक जीवनामध्ये जे दडपण असतं, जे ओझं असतं, ते निघून गेलेलं असतं. एक आनंदी शांतिमय जीवन आमच्याकडे आलेलं असतं. आणि मग एक नवीन आनंद, एक नवीन सुरुवात आमच्या जीवनाची होते. आणि ही नवीन सुरुवात ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये होते, त्यावेळेस जी नवीन धार्मिकता आम्हाला परिधान केली जाते, नवीन धार्मिकतेचं जीवन आम्हाला दिलं जातं, ते टिकवून ठेवणं फार गरजेचं आहे. Amen. Yes. This is very, very important. आणि इथेच मल्टिपल ऑफ ख्रिश्चन्स, इथे पुष्कळ ख्रिस्ती लोक इथेच कमी होतात. ते दोन स्टेप फॉलो करतात अनुकरणाच्या. ते आत्मत्याग करतात, ते पश्चाताप करतात, आपल्या पापांची कबुली देतात आणि नवीन जीवन परिधान करतात. पण त्याच्यानंतर त्याला टिकवून ठेवणं हे त्या अनेक ख्रिस्ती जीवनामध्ये जमत नाही. इथे ते कमी पडतात, इथे ते स्वतःला कमी करतात. आणि म्हणून ख्रिस्ती जीवनामध्ये आम्हाला नवीन देवाची मिळालेली धार्मिकता आम्हाला ती टिकवून ठेवणं गरजेचं आहे, ती सांभाळणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेस धार्मिकता येते आणि धार्मिकतेचं जीवन ज्यावेळेस पुन्हा आम्ही त्या धार्मिकतेच्या जीवनामध्ये ज्यावेळेस आम्ही येतो, सत्याचं जीवन आम्ही आमच्या जीवनामध्ये लागू करतो. आम्ही पूर्वीचा स्वभाव, पूर्वीचं जीवन आम्ही सोडून देऊन आम्ही नवीन जीवनामध्ये आम्ही ज्यावेळेस प्रवेश करतो, त्यावेळेस त्या ठिकाणी जे देवाची धार्मिकता आहे, देवाचं जे जीवन आहे, ते टिकवून ठेवणं फार महत्वाचं आहे. ते अडॉप्ट केल्यानंतर ते त्यानुसार चालणं फार गरजेचं आहे. कारण की आम्ही ते धार्मिकता आमच्या जीवनामध्ये लागू करून आम्ही जगामध्ये प्रवेश करतो.
आम्ही कुठे जातो? आम्ही जगामध्ये जातो. आणि बायबल आम्हाला सांगतं, जग हे देवाचं नाही, जग हे सैतानाच्या अधीन आहे. जग कुठे आहे? जग हे सैतानाच्या अधीन आहे. आणि असं म्हटलं गेलं, पहिले योनाचे पत्र याचा दुसरा अध्याय आणि वचन 16 याच्यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की जगामध्ये काय आहे? जगामध्ये देहाची वासना, संसाराची फुशारकी आणि डोळ्याची वासना आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही नवीन धार्मिकतेचं जीवन आमच्यावर परिधान करतो आणि हे परिधान केलेलं धार्मिकतेचं जीवन जे आम्हाला ख्रिस्ताच्या द्वारे आम्हाला प्राप्त झालेलं, हे टिकवणं फार महत्वाचं आहे. जगामध्ये जाऊन आम्हाला जगासमान होणं नाही, तर त्या ठिकाणी आम्हाला ती मिळालेली धार्मिकता तिला सांभाळणं, तिला प्रोटेक्ट करणं फार महत्वाचं आहे. आणि इथे अनेक ख्रिस्ती लोक पुन्हा चुकतात, पुन्हा ते जगाशी मैत्री करतात. याकोबाचं पत्र याचा चौथा अध्याय आणि चौथं वचन सांगतं, जगाशी मैत्री हे देवाशी वैर आहे. आणि मल्टिपल मेनी खूप सारे विश्वासणारे देवाचे लोक हे पुन्हा जगाशी समरूप होण्याचा प्रयत्न करतात. रोमकरास पत्र याचा 12वा अध्याय त्याच्यामध्ये संत पौल म्हणतो की जगाशी समरूप होऊ नका, तर आपल्या स्वतःच परिवर्तन करा. पण हे फार अतिशय गांभीर्याची गोष्ट आहे की ख्रिस्ती जीवनामध्ये समर्पणाच्या नंतर, आत्मत्यागाच्या नंतर, पश्चातापाच्या नंतर, नवीन धार्मिकता मिळाल्यानंतर तिला टिकवून, तिला सांभाळून, तिला प्रोटेक्ट करून, तिचं संरक्षण करून आम्हाला पुढे चालणं आहे. ती धार्मिकता तिला टिकवून ठेवणं फार गरजेचं आहे. ही धार्मिकता जी प्रभूपासून मिळाली ती सांभाळणं, तिला टिकवणं फार अतिशय गरजेचं आहे, फार अतिशय गरजेची गोष्ट आहे. मग ह्या धार्मिकतेमध्ये आम्हाला जे मिळतं ते म्हणजे ख्रिस्ताचा स्वभाव, ख्रिस्ताचं जीवन. आणि ज्यावेळेस ख्रिस्ताचा स्वभाव, ख्रिस्ताचे जीवन, ख्रिस्ताची शैली आम्हाला प्राप्त होते, म्हणजे नवीन धार्मिकता आम्हाला मिळते. मग देवाचा गुणधर्म, देवाचा स्वभाव आम्हाला तो आमच्या जीवनामध्ये लागू करणं आहे. आणि म्हणून लूक 23 मध्ये असं म्हटलंय की ज्यावेळेस तुम्ही आत्मत्याग करता, आत्मत्यागाच्या नंतर दुसरी गोष्ट त्या ठिकाणी सांगितली, व दररोज स्वतःचा वधस्तंभ उचलून घेऊन, दररोज स्वतःचा वधस्तंभ उचलणे म्हणजे ख्रिस्ताने दिलेलं जे ख्रिस्ताचं जीवन जे आहे, ख्रिस्ताची जीवनशैली जी आहे ती नेहमीच दैनंदिन जीवनामध्ये ती आमच्यामध्ये प्रगट होणे, आमच्यामधून ती दिसणे, आणि हे अतिशय फार महत्वाचं आहे.
हे फार गांभीर्याची गोष्ट आहे. देवाचं जीवन आमच्यामधून दिसणं फार गरजेचं आहे. आमेन, हालेलुया. येस, देवाला धन्यवाद देऊ. देवाची जीवन आमच्यामधून दिसणं फार गरजेचं आहे. देवाची धार्मिकता ज्यावेळेस आमच्यामध्ये जीवनशैली ज्यावेळेस आमच्यामध्ये ती येते, म्हणजेच ख्रिस्ताची प्रीती, क्षमा, लीनता, नम्रता, सौम्यता, विश्वासूपणा, सत्यता, कनवाळूपणा या गोष्टी ज्यावेळेस आम्ही आमच्या जीवनामध्ये आम्ही त्या आत्मसात करतो, त्याला टिकवणं हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी असं म्हटलंय की तुम्ही आपला वधस्तंभ दररोज उचला. वधस्तंभ उचलणे आणि तो कॅरी करणे, तो आपल्या खांद्यावरती लादणे आणि त्यानुसार चालणे हे अतिशय गरजेचं आहे. ख्रिस्ताचं जीवन जगणं फार महत्वाचं आहे. जर आम्ही म्हणतो की आमचा प्रीती करणारा देव आहे, जर आम्ही म्हणतो की तो क्षमा करणारा आहे, तो दयाळू आहे, तो लीन आहे, तो नम्र आहे, तो फुगत नाही, तो फुशारकी मारत नाही, तो सहनशील आहे, तो देणारा आहे, तर आम्हीही आमच्या जीवनामध्ये ह्या गोष्टीला लक्ष देणं आहे की आमची ही धार्मिकता टिकणं फार गरजेचं आहे. आणि मग ज्यावेळेस आम्ही आमची धार्मिकता टिकवतो आणि टिकवल्याच्या नंतर ती जगापुढे देखील सादर करणार. आणि ती जगापुढे आम्ही कशी सादर करू शकतो, तर मत्तयकृत शुभवर्तमानाचा 5वा अध्याय आणि वचन 16, त्याचप्रमाणे तुमचा प्रकाश लोकांसमोर असा पडू द्या की त्यांनी तुमची सत्कर्मे पाहून तुमच्या स्वर्गातील पित्याचे गौरव करावे. मग आमच्या ह्या जी धार्मिकता आम्हाला प्राप्त झाली आहे ती म्हणजेच ख्रिस्ताचे अनुकरण याला जगासमोर प्रकाशाप्रमाणे पसरवणे आहे. जी धार्मिकता आम्हाला प्राप्त झाली आहे तेच म्हणजे अनुकरण आहे आणि त्याला आम्हाला जगाच्या समोर काय करणं आहे, एका प्रकाशा समान आम्हाला त्याला लोकांसमोर प्रदर्शित करणे आहे किंवा लोकांसमोर ते सिद्ध करणं आहे. आणि ही धार्मिकता प्रकाश म्हणजे जे आहे तेच म्हणजे ख्रिस्ताचं जीवन, ख्रिस्ताची जीवनशैली, ख्रिस्ताने आमच्यासाठी जे केलं, आम्ही आमचा आत्मत्याग केला, आमच्यातील जीवनशैली आम्ही काढून टाकली, आम्ही नवीन असे ख्रिस्तासाठी जन्मलो आणि आम्ही आता जन्मलो नाही तर आमच्यामध्ये ख्रिस्त वास करतो आणि जो ख्रिस्त आतमध्ये जो आमचा राहत आहे तो प्रभू आहे, ख्रिस्त आहे आणि त्याचं जीवन आम्हाला लोकांसमोर सादर करणं आहे.
कोणाचं जीवन सादर करणं आहे? तर जो आमच्या आतमध्ये आहे, जो आमचा प्रभू आहे, आमचा तारणारा आहे, जो आमच्या हृदयामध्ये आहे. पहिले करिंथकरांस याचा 3रा अध्याय आणि वचन 16 सांगतं, तुमचं शरीर हे देवाचं मंदिर झालेलं आहे आणि देवाचा आत्मा तिथे वास करतो. आणि आमचं शरीर पश्चातापाच्या नंतर, पाप कबुलीच्या नंतर आमचं शरीर हे देवासाठी एक नवीन असं ज्यावेळेस तयार होतं, नवीन उत्पत्ती होतं, ते देवाचं मंदिर होतं. आणि मंदिर जे आहे त्यामध्ये देवाचा आत्मा वास करतो आणि देवाचा आत्मा जिथे वास करत आहे ते म्हणजे आमचं शरीर. आणि आमच्या शरीराच्या इच्छा नाही, तर आता जो आतमध्ये आहे, पूर्वी आमच्या अंतःकरणातून, आमच्या मनातून इच्छा होत्या, मीपणा होता, तो बाहेर निघत होता. आता जो आतमध्ये आहे त्याच्या इच्छा बाहेर निघणं गरजेचं आहे. आता त्याची इच्छा, त्याची योजना, त्याचा स्वभाव आता बाहेर निघणं गरजेचं आहे. आणि म्हणून फार महत्वाची गोष्ट आहे की आम्हाला ही समजणं अतिशय गरजेचे आहे की ख्रिस्ताचा स्वभाव, ख्रिस्ताचं जीवन आमच्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे फार महत्वाचं आहे की आता आमच्यामध्ये जो वस्ती करतो त्याची इच्छा आमच्या आतून, ती इच्छा, त्याची इच्छा आमच्या आतमध्ये जे आहे ते बाहेर प्रगट होणं गरजेचं आहे. कारण आता आम्ही कोण झालोत? आम्ही नवीन झालोत, देवाचं मंदिर असे झालोत. आणि जे देवाचं मंदिर असे झालोत आम्ही, तर आतमध्ये आमच्या जे आहे ते आता बाहेर निघणं गरजेचं आहे. आणि ते बाहेर कसं निघावं, तर असं म्हटलंय प्रकाशासमान. कसं? प्रकाशासारखं. लोकांना प्रकाशासारखं आमचं कॅरेक्टर, आमचं जीवन दिसणं गरजेचं आहे. एक सत्य, प्रेमळ आणि लीनतेचं, नम्रतेचं कॅरेक्टर हे महत्वाचं आहे. आमच्यात राग होता, रुसवा होता, हेवा होता, तो गेला. आता आमच्यामध्ये जे आहे ते म्हणजे क्षमेचं कॅरेक्टर, क्षमेचं जीवन, नम्रतेचं जीवन, प्रेमाचं जीवन आणि सौम्यतेचं जीवन, सहनशीलतेचं जीवन, हे कॅरेक्टर आमच्यातून आता दिसणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आम्ही ह्या गोष्टींमध्ये आमच्या स्वतःला तयार करतो आणि त्या समान आम्ही जीवन जगतो, म्हणजेच आम्ही ख्रिस्ताचं अनुकरण करतो. आम्ही काय करतो? आम्ही ख्रिस्ताचं अनुकरण करतो. सुख आहे, शांती आहे, पण त्याच्यासोबत जर अचानक एका दिवशी दुःख आलं, त्रास आलं, मनासारखं नाही झालं, मनाच्या विपरीत झालं, पण ह्या सर्व प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक स्थितीमध्ये आम्हाला एक समान जगणं आहे. स्वभाव बदलायचा नाही, स्वभाव बदलणं नाही आहे. पण जर आम्ही जसा ऋतू बदलला जातो, जसं दिवसाचा रात्र, रात्रीचा दिवस, जसं वेळेनुसार सूर्य जसा पुढे सरकतो, तसं जर आम्ही आमचं जीवन, आमचं वागणूक सरकवतो, बदलतो, तर ते अनुकरण नाही. अनुकरण म्हणजे जे ख्रिस्ताचं जीवन जे आहे त्यानुसार आम्ही आमच्या जीवनामध्ये प्रत्येक स्थितीमध्ये, प्रत्येक गोष्टींमध्ये एक समान वागणं. कसं वागणं? एक समान वागणं, ह्यालाच अनुकरण म्हटलं जातं. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा आज प्रत्येक जीवनासाठी हीच आहे की प्रत्येक जीवनाने देवाचं अनुकरण करणारं व्हावं. आज प्रत्येक विश्वासणाऱ्याने जर आज तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुन्हा खचलेले असाल, जगिक जीवनामध्ये तुम्ही पुन्हा जर गेलेले असाल, तर आज एक संधी आहे आपल्या स्वतःला पुन्हा एकदा मागे घेण्याची. आज संधी आहे पुन्हा एकदा वळण्याची, कारण प्रभू पवित्र देव परमेश्वर हा आमच्यावरती प्रीती करतो आणि पुन्हा एकदा देव आम्हाला संधी देत आहे त्याचं अनुकरण करायचे. आणि म्हणून जर आम्ही आज पुन्हा निश्चय घेऊ, आम्ही आमच्या जीवनामध्ये आत्मत्याग पुन्हा एकदा करू, मी इच्छाला आम्ही आमच्या जीवनातून वर्जित करू, दुर्लक्ष करू आणि देवाची इच्छा आमच्या जीवनामध्ये बाळगू आणि तो एक हट्ट, एक निर्णय करू की इथून पुढे मी देवाच्या योजनेनुसार चालेल. निश्चित देव आम्हाला सहाय्य करेल. एक आत्मिक सहाय्य देवाचं आमच्यासाठी राहील. आमेन. देव करो परमेश्वर तुम्हाला ह्या वचनाच्या द्वारे पुष्कळ आशीर्वादित करो. आमेन.